माझं नाव शौर्य विशाल फिलके. आज मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे बेंडकांचा राजा. एक छोटं तळं होतं, त्याच्यात खूप सारे बेंडकूर राहत होते. एका दिवशी एक राजांची मिरवणूक गेली. मग त्या बेंडकांना वाटलं की आपल्याला बी एक राजा हवा. मग त्यांनी देवाची प्रार्थना केली की आम्हाला बी एक राजा दे. मग देवाने एक वरून लाकूड पाठवलं, ते पाण्यात पडलं, पाणी उभळलं. मग ते सगळे बेंडकं घाबरले. मग त्या काही वेळाने बेंडकं शांत झाले. मग पुन्हा ते लाकूड तरंगू लागलं. मग बेंडकं त्याच्यावर कुदी मारून खेळू लागले. मग काही दिवसात बेंडकं कंटाळून गेले. मग बेंडकांनी देवाला प्रार्थना केली की देवा, आम्हाला असा राजा नको, आम्हाला जिवंत राजा दे. मग देवाने एक बगळा पाठवला. तो एका पायावर उभा राहून सगळे बेंडकं खाऊ लागला. मग सगळे बेंडकं घाबरले. मग त्यांनी देवाला प्रार्थना केली की आम्हाला असा बी राजा नको, आम्ही असेच सुखात आहोत. मग देवाने तो बगळा आवळून टाकला. मग सगळे बेंडकं पहिलेपेक्षा लय सुखात राहू लागले. या गोष्टीतून आपण शिकलो की देवाने आपल्याला जे दिलं तेच आपलं सुंदर आहे. जर आपण जास्तीचं काही मागलं तर ते आपल्यासाठी चांगलं नसते. धन्यवाद.